हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आज आहे शनिवार आणि काल जो व्हिडिओ मी आणि रुपाली जेव्हा आले एकत्र आलो होतो तेव्हा तो व्हिडिओ काढला होता, तो तुम्ही बघितला असेल. कसा वाटला नक्की सांगा. आणि काहींना छान वाटला आहे, काहींना अजून बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा आणि कमेंट करा. तर आज असं का दिसते? हां, तर कॅमेराच माझा खराब झाला आहे, त्याच्यावरच पडून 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 त्याच्यामुळं तो थोडासा ब्लर दिसायला लागला आहे. दिसतो का ब्लर? थोडासा फुटला आहे कॅमेरा, तिथंच टिचला आहे. तर तर आत्ताच पाणी आलं होतं, आत्ता सगळे कपडे वगैरे भांडे वगैरे सगळं झालं माझं आणि चहा नाश्ता वगैरे पिऊन झाले, सगळेजण गेले. तर आज आलेले आहेत भाऊजी. तर तेच काम जे तुम्हाला सांगितलं होतं, जे घराचं काम चालू आहे, घराचं काम विकायचं वगैरे चालू आहे, तर त्यासाठी ते आलेले आहेत. आणि त्यासाठी पण आणि अजून एक काहीतरी कारण असेल त्यासाठी पण आलेले आहेत. तर आत्ताच गेले बाहेर. तर मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे अजून. तर म्हटलं आज दिवसभर काय व्हिडिओ पोस्ट नाही, तर म्हटलं पोस्ट करावा व्हिडिओ एक. तर मुलांच्या परीक्षा चालू आहेत आणि त्यातच समीक्षाचं एक नवीनच खूळ तिने घेतलं आहे. काय कसं काय डोक्यात बसलं आहे काय कळाना मला. तर नवीनच खूळ डोक्यात घेतलं आहे की मम्मा मला पण मोबाईल पाहिजे नवीन, मला मोबाईल घेऊन द्या, म्हणजे नवीन घ्या, नाही तर मग तो माझ्याकडे एक जुना फोन आहे तो रिपेअर करून द्या, हे तिचं म्हणणं. तर मला असं विचार आला म्हणजे कशासाठी आता हे तर वय नाही आहे त्यांचं मोबाईल घ्यायचं किंवा हे करायचं ते करायचं, हा हे वयच नाही ना. अगोदर पण ती बोललेली की मम्मा तो रेडवाला मोबाईल आहे तो मला रिपेअर करून द्या. म्हणजे जे दिवसभर आमचे मोबाईल घेऊन जे बसतात ते तर वेगळंच, पण हे ना स्वतःचे जर मोबाईल दिले तर हे काय करतील? म्हणजे तो अभ्यास तर गेलाच, पण मोबाईलचे जेवढे फायदे तेवढे तोटेसुद्धा आहेत, बरोबर का नाही? आणि जे कळणाऱ्यालाच कळतं. आता एवढ्याशा पोरांच्या हातात जर मोबाईल दिला तर ते काय करतील आणि कसं करतील, कोणाच्या बापाला सुद्धा घाबरणार नाहीत. तर माझं असंच होतं की मी सांगत होते की नाही समीक्षा तुला मोबाईल नाही मिळणार, पण तिचं म्हणजे वेगळंच काहीतरी की एक दोन वेळेस शांत बसली, नंतर परत पुन्हा चालू झालं की मम्मा मला मोबाईल पाहिजे. आणि तर तिची आजी पण म्हणायला लागली हा तिला मोबाईल घेऊन द्या ना, नाहीतर मग तो नीट करून द्या, लागतो मोबाईल, त्यात भरपूर शिकण्यासारखं आहे, हे आहे ते आहे, मोबाईलमधून शिकतात लोक, त्यात अभ्यास आहे. तर म्हणा अभ्यास काय, ती शाळेत जात नाही का अभ्यास करायला? म्हणजे हे जर मोठ्यांचा पाठिंबा जर असेल ना मुलांना, तर ते मुलं ना हट्टी होतातच होतात आणि ते कोणाचं ऐकत नाही. भरपूर वेळा सांगितलं, मी प्रयत्न केला की आई तिला मोबाईल कशाला पाहिजे, उगाचच तिला कशाला म्हणजे हे करायचं नाही का, मोबाईल द्यायचा उगाच कशाला. नाही त्याने त्या म्हणायचं नाही त्यांनी हुशार होतात लोक, पोरं हुशार होतात, किती पोरं हुशार झाले. अरे आत्ताशी एवढं एवढ्याशा पोरांना जे जन्मले त्या पोरांना मोबाईल दिलेले ते हुशार. आत्ताची पिढीच सगळी हुशार आहे. त्यांच्या वेळेचे सगळे ढगोळे म्हणजे काही कळत नसल्यासारखं होतं. दाढी मिशा आली तरी पण ते पोरं सातवीत आणि आठवीत होती, पाचवी सहावीत होते. पण आता तसं नाही ना, आता एवढे एवढे पोरं किती हुशार आहेत आणि भरपूर जनरेशन भरपूर बदलते आत्ताचं. तर त्याच्यामुळे मग ऑलरेडी ते हुशार आहेत, मग कशाला त्यांना मोबाईल द्यायचा. समजा ठीक आहे, जर अभ्यास असेल काय तर ते आता समजा नोट्स वगैरे येतात तर मग ते माझ्या मोबाईलवर येतात, मग तेवढ्यापुरतं घेतलं तर ठीक आहे ना. पण जर स्वतःला तिलाच घेऊन दिला तर मग काय करणार आहे ती. म्हणजे कोणाचा जर पाठिंबा असेल की नाही हा मोबाईल तुला घेऊन द्यायचा, मग ते पोरं ऐकणारच नाहीत. तसं आमच्या आईंचं सासूबाईंचं असं होतं की नाही तिला मोबाईल घेऊन द्या, लागल तिला आता, म्हणजे लागलच की. आणि मोबाईलनी काय जर आता आमच्या अक्का ज्या आहेत त्या बोलल्या कशाला तिला मोबाईल असं तसं, मोबाईलनी चांगलं नाही, खराब होतं असं तसं, जे त्यांचा अनुभव आहे ते त्यांनी सांगितलं. त्यांचं म्हणणं त्यांनी त्यांनाच हे करायला नाही, तुला कोण म्हणलं की खराब होतं आहे असं आहे तसं आहे, भरपूर लोक हे करतात ते बरोबर आहे. पण समजा आता मी जॉबला जाते, आईन ते गावाला जाणार, त्यानंतर अक्का पण जाणार, मग नंतर हे मोबाईलचा काय उपयोग करतात काय दुरुपयोग करतात आपल्याला काय माहिती आहे का. मग त्याच्यामुळे त्यांना का द्यायचा. हां, आणि आता मोबाईलचा गरज असेल तरच वापर असा कोण करत नाही आता. गरजेपुरता वापर करतात का, जर फोन येण्यापुरताच बोलतात का कोण? नाही. मोबाईल हे व्यसन झालं, मग त्यांना आपणच सवय लावायची का व्यसन होण्यासाठी प्रवृत्त करायचं का? एक तर लहान मुलांना आपण मोबाईल त्यांच्या हातात देऊन देऊन त्यांचे डोळे पार ते परिणाम व्हायला लागला डोळ्यांवर, डोक्यांवरती. आपण सांगतोय की अरे मोबाईल नका वापरू, आणि आपणच आपल्या लहान मुलांच्या हातात मोबाईल द्यायचा का, त्यांना घेऊन द्यायचा परत. हे कुठून आलंय म्हणजे मला हे अजिबात नाही पटलं की ते दरवाजा बंद करण्यात आतमध्ये. तर माझं म्हणणं असं होतं आणि त्यांचं तसं होतं म्हणणं. आता मला काय कळाना की जर आता मी जे स्कूलमध्ये जाते ना तर तिथं मोठ्यांना छोट्या म्हणजे चौथी पाचवीच्या मुलांना डिव्हाइस आहेत की ते त्यांना ते लॅपटॉप म्हणतात, तर त्यांना त्याच्यावरतीच अभ्यास असतो, त्याच्यावरती ते अभ्यास वगैरे देतात. पण ते त्यांना ते गरजेचं आहे. त्याच्या तिथं ते इंटरनॅशनल स्कूल कसं असतं तुम्हाला माहिती आहे, नुसतं एक ना एक हे असतं त्याच्या एवढ्याशा एवढ्याशा पोरांना ते वापरता येतात लॅपटॉप वगैरे, ते ठीक आहे, ते अभ्यासाचं आहे तेव्हा. पण तुम्हाला तर नाही, पण तुमच्या शाळेत अलाउड नाही काय नाही, तुम्हाला मोबाईल कशाला पाहिजे? जर घरी दोन दोन मोबाईल आहेत, तुमचा अभ्यास तुमच्या आईवडिलांच्या मोबाईलवर जर येत असेल तर तुम्हाला मोबाईल घ्यायची दुसरा काय गरज आहे? बरोबर आहे. यांना कोणाचे कॉल येणार आहेत का? जर समजा आले तर आता तिच्या मैत्रिणीकडे माझा नंबर आहे, तिचा मैत्रिणीचा जर समजा त्यांना कॉल करायचा असेल तर माझ्या मोबाईलवर यूज करू शकते, बरोबर. बोलायचं असेल तर माझा मोबाईल, टीचरबरोबर बोलायचं असेल, काय असेल हे तर माझ्या मोबाईलवरनं बोलू शकतात. बघायला तुम्ही मोबाईल माझा दिवसभर म्हणलं तरी घेतात. पप्पा आले की त्यांचा मोबाईल असतो, मग यांना मोबाईल कशाला पाहिजे वेगळा? मला हेच कळत नाही. आणि जे ह्याला प्रवृत्त करतात, जे हाला हा बोलतात, लहान मुलं काय ते काही पण डोक्यात घेऊन काही पण असतात. तिच्या मैत्रिणीकडे असेल, आता तिची एक मैत्रीण आहे की ती समजा त्यांच्या घरी कोणच नाही आणि तिची मम्मी कामाला जाते समजा, मग तिला गरज आहे मम्मीला कॉन्टॅक्ट वगैरे करण्यासाठी, कुठे आहे काय आहे हे ते विचारण्यासाठी, ते वेगळं आहे. पण तिच्या वयाच्या मुलांच्या हातात मोबाईल हे तर मी पहिल्यांदाच बघते. तिला मी सांगितलं की अगं आम्ही आमच्या लग्न व्हायच्या टायमाला आम्हाला मोबाईल मिळाला, 10वीत नाही ना 12वीत नाही ना, लग्न व्हायच्या टायमाला मोबाईल आम्हाला मिळाला, पण आत्ता तर नाहीच. तर मग तिने ऐकलं तसं, पण मग तिच्या आजीचं पण असं, मग चुकीच्या चुकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याला प्रवृत्त नाही करायला पाहिजे, त्याला प्रोत्साहन नाही द्यायला पाहिजे, बरोबर आहे ना? ते तिथून ऐकते ती, तिने ऐकलं तसं मी सांगितलेलं समजून वगैरे. तिला सांगितलं की तुला दहावी गेल्या 10वी पास झाल्यानंतर मिळेल मोबाईल, पण आत्ता काय मोबाईलचं नाव नाही घ्यायचं, कारण तो अभ्यास सोडून बाकीचं ते मोबाईलवरच लक्ष, त्याच्यामुळे मग कशाला घ्यायचा मोबाईल. मग ते एका गोष्टीचं मला आईंचं पण राग आला की ह्या का प्रवृत्त करतात, हा हा तुला घेऊन देणार, की समजवणं नाही की नाही तुला आत्ताच मोबाईल नाही, आत्ता तुला काय गरज आहे मोबाईलची, जे बघायचं असेल तर तू पप्पांचा मम्मीचा घेऊ शकते, अभ्यास असेल तर पप्पाचा मम्मीचा घेऊ शकते, त्याच्यावरती येतो अभ्यास, तुला वेगळा मोबाईल घ्यायची काय गरज आहे. हे नाही त्यांचं असं की नाही ह्याच्या परवीनच्या पोरी किती हुशार झाल्यात, म्हणजे आमच्या भाऊजीच्या रुपालीच्या, तर छोटी जी आहे ती तिला अजून शाळेत नाही, तर तिला मोबाईलचं म्हणजे नंतर शाळेत जायला लागल्यावर ते सुटू शकते आणि ते काय कार्टून वगैरे बघणार, हे बघणार, ते बघणार. आता मुलांचे मोठे व्हायला लागलेत, त्यांचे विचार वेगळे व्हायला लागलेत, मोठे व्हायला लागलेत, डेव्हलप व्हायला लागलेत. मग अशा मुलांना मोबाईल कशाला द्यायला पाहिजे? मला काय कळत नाही त्या आईंचं पण, आणि त्याच्यामुळे मला थोडासा त्यांचा राग पण आला. आणि मग मी मम्मीला म्हटलं की मम्मी हिला समजावून सांग जरा काही गोष्टी. मग मम्मी तिला सांगितलं की अगं असं आता तुझ्या मम्मीकडंच नव्हता, आम्ही मम्मीला तुझ्या एवढ्या एवढ्या काळानंतर दिला मोबाईल, तुला पण आता कशाला लागतोय, हे त्यांनी ते समजावून सांगितलं. स्नेहाने सांगितलं, आमच्या दादांनी सांगितलं. आणि मग ती थोडंसं विचार ठीक आहे सांगतात तर ठीक आहे. आणि मग आई आई म्हणल्या कुठंतरी बरं ठीक आहे, मोठे मुलं मोठे माणसं जर सांगतात ते तू ऐकायला पाहिजे. जर ही आईनीच जर सांगितलं असतं समजावून, मी समजावून सांगतेच आहे, पण एक जर आता मी तिच्या विरोधात जाते आणि जर एक प्रोत्साहन देते तर ते प्रोत्साहन देणाऱ्याचं जास्त ऐकणार माझ्या विरोधात, आणि मी तिच्या विरोधात आहे म्हणल्यावर माझा ती राग राग करणार जास्त. हे असं त्याच्यामुळं मग कसं होतं की जे प्रोत्साहन करतंय ते आपल्या जवळचं आहे आणि जे आपल्याला विरोध करतंय ते आपला शत्रू आहे, अशी भावना निर्माण होते मुलांच्यामध्ये. तर हे असं का करायचं ना त्यांना? आता त्यांना नाही कळत की मोबाईलचे फायदे तोटे, पण तुम्हाला तर कळतं ना, तुम्ही शहाणे सुरते आहेत ना, तुम्ही मोठे माणसं आहेत, तुम्हाला कळतं ना, तर तुम्ही कशाला प्रोत्साहन द्यायचं? बरोबर आहे का नाही? माझं चुकत असलं तर मला सांगा. आणि मी पण सांगितलं, त्यानंतर तिने ऐकलं की हां ठीक आहे, 10वीनंतर मग बघूया, कारण 10वीनंतर मग प्रत्येक मुलांकडे असतात. आता आपण चित्र बघतोय, भरपूर वेगळं चित्र आहे, भरपूर आपल्यासारखं अजिबात नाही. आपण जसं होतो तसं अजिबात नाही आणि आत्ताचे वेगळेच आहेत मुलं. त्याच्यामुळं यांच्यावरती लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे खूप. आणि तिथून पण काय झालं की आईचंच लक्ष नाही, आईचं वळण नाही, हे नाही ते नाही. मग मी जर वळण लावते तर मला तुम्ही विरोध का करता आता? हा मला एक प्रश्न पडतो, बरोबर? तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. आणि चला बाय बाय.